नमस्कार सर्वांना, सुप्रभात. मी अमृता आपल्या आजच्या व्लॉगमध्ये आणि अमृता वारे व्लॉग्स या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आता रविवार आहे. आज रविवारी कामावरता आवरता अकरा साडे अकरा बारा वाजत आलेले आहेत आणि आपल्या व्लॉगची सुरुवात झालेली आहे. तर पाऊस सतत पडतो इकडं, गावाकडचा पाऊस कमी झाला आहे आणि इकडं गुजरातमध्ये पाऊस चालू झालेला आहे. चालू झालेला आहे म्हणजे सतत दिवस रात्र सतत पाऊस चालू आहे. बाहेरची कामं काहीच होत नाहीत, म्हणजे आणायचं ठेवायचं काही असतं. तर आता हरतालिका आलेली आहे. हर हरतालिका म्हणजे केवडात्रीच्या व्रताची तयारी. तर त्याच्यासाठी एक साडी घेतली होती सुंदर अशी ही साडी. तर याचा मला ब्लाऊज पीसचा अस्तर फॉल वगैरे आणायचे, त्याच्यासाठी बाहेर जायचे, पण पाऊस काय बाहेर निघू देत नाही आज. त्याचबरोबर अजून एक शॉपिंग केली होती, मीशोवरून नथ मागवली होती. रुक रुक जाने दे, ये बारिश फिर जाएंगे. मीशोवरून एक नथ मागवली होती, म्हणजे दोन नथा मागवल्या होत्या. ॲक्च्युली माझी सोन्याची नथ आहे पण ती खूपच छोटी आहे आणि आता त्यावेळेस माझी माझ्या लग्नाच्या वेळेस ना छोट्या नथांची फॅशन होती आणि आता अशा मोठ्या मोठ्या नथा घालतात सगळेजण, म्हणून मग मी नथ मागवली आणि मीशोवरून एकशे दहा रुपयात दोन नथा खूप छान भेटल्यात, मस्त क्वालिटी आहे आणि सुंदर आहे. तर त्या तुम्हाला दाखवते. पॅकिंग पण छान आहे, असा मस्तपैकी छोटासा बॉक्स आहे ज्याच्यामध्ये आपल्याला अजून माझ्या जेवढ्या पण नथा आहेत तेवढ्या सगळ्या नथा या बॉक्समध्ये येऊन जातील. तर तुम्हाला दाखवते नथ, आपल्या ओरिजिनल नथ असते ना तशी नथ आहे. दोन नथ आहेत. हिला मधला जो स्टोन आहे ना तो पिंक कलरचा आहे आणि हिचा व्हाईट कलरचा खडा आहे. तर ह्या दोन आहेत, याच्यापेक्षा ही छान वाटेल असं छान आहे, तुम्हाला काढून दाखवते. तर नथा पण लागतात. आता नथांची फॅशन पुन्हा चालू झालेली आहे, सगळेजण नथा घालतात आणि कुठला सण असतो तर नळ चालू आहे, आरोचं पाणी चालू आहे का बघ बरं बेटा. <coughs> प्रेसच्या नथा आहेत ह्या, क्वालिटी खूप छान आलेली आहे ह्याची. फक्त एकशे दहा रुपयामध्ये मीशोवरून घेतलेल्या आहे. त्याची लिंक तुम्हाला मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्हाला जर आवडली घ्यायची असेल तर घेऊ शकता. बघा आपली एकदम ट्रेडिशनल नथ असते ना, ओरिजिनल नथ, तशी नथ आहे आणि दिसायला पण छान दिसते आणि मीडियम आहे, खूप जास्त मोठी पण नाही आणि खूप जास्त छोटी पण नाही, छान दिसते ही. आणि ही दुसरी दुसरी अजून जास्त चांगली आहे कारण हा व्हाईट खडा दिसत नाही, ह्याच्यातला रेड खडा दिसून येईल. दुसरी हिच्यापेक्षा छान दिसेल. तर अशा सुंदर अशा दोन नथा मागवलेल्या आहेत, कारण एवढी चांगली नथ माझ्याकडे नव्हती आणि क्वालिटी खरंच खूप छान आली. बाकीच्या नथांमध्ये काय होतं ना, हा जो दांडा आहे ना तो खूप पातळ असतो आणि तो लगेच निघून पडतो, चलता चलता निघून पडतो, माहीत पडत नाही. हा दांडा आहे ना मागचा प्रेसचा, तो खूप मजबूत असल्यामुळं एकदम अशी फिट्ट आणि मस्त बसती.
तर चला आता पाऊस बंद पडायची वाट बघते. पाऊस उघडला की जायचे बाहेर. साड्यांना फॉलसुद्धा लावायचा आहे. साड्यांना फॉल मीच लावणार आहे माझ्याच मशीनवरती, आपल्या साध्या मशीनवरतीच लावते मी. आणि लावू शकतो, तुम्ही पण लावू शकता घरच्या घरी बिना मशीनचा सुद्धा फॉल लावू शकतात. ते कसं ते मी तुम्हाला आज सांगते, दाखवते. त्याच्यासाठी व्लॉग कंटिन्यू करा, शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.
तर आरवी आणि मी दोघीजणी निघालो. आरवीला पण थोडंसं सामान घ्यायचं होतं मेकअपचं, तिचं उद्या ॲन्युअल डे असल्यामुळं थोडंसं मेकअपचं सामान घ्यायचं होतं आणि मला या साड्यांना फॉल घ्यायचा होता आणि ब्लाऊजचं अस्तर वगैरे घ्यायचं होतं. म्हणून जवळच असलेल्या एका दुकानात आम्ही पायी पायी चालू. काय झालं ना, ॲक्टिवामध्ये पाणी घुसलं का काय काय माहिती, ती चालूच झाली नाही. म्हणून मग नाविलाजाने म्हटलं पाऊस बंद पडलाय तर चल बेटा जाऊया आपण, चालत चालत का होईना आपण सामान तर घेऊन येऊया, कारण तिचं खूप इमर्जन्सीमध्ये पाहिजे होतं, तिला उद्याच लागणार होतं म्हणून घ्यायला गेलो आम्ही.
दोघी
जणी मायली की आम्ही परत सामान घेतलं, तिचं घेतलं, माझे अस्तर वगैरे घेतले आणि मग तिथून निघालो घरी जायला चालत चालत परत पायी पायी. तर गप्पा मारत मारत चाललो होतो आम्ही आणि काय मग इकडे तिकडे बघत बघत चाललो होतो. तिला असं वाटत होतं की मम्मा इथं डी आय वाय आहे, म्हणजे तिथं सगळ्याच प्रकारच्या वस्तू सगळंच काही भेटतं मिनी मॉलसारखं, तर चल मम्मा आपण जाऊन बघून येऊया. आपण म्हटलं नको बेटा, परत पाऊस चालू होईल आणि आज खूप कामं होती, खरंच खूप सारी कामं होती आणि मला पार्लरचं पण थोडंसं वॅक्स आणि आयब्रो वगैरे करायच्या होत्या, तर त्याच्यासाठी म्हटलं नको, मग उशीर होऊन जाईल. आणि नंतर उद्या मला तिचं ॲन्युअल डे आहे स्कूलमध्ये आणि परवा तर केवडात्रीचं व्रत आहे, म्हणजे हरतालिका व्रत आहे, तर मला नंतर होणार नाही आणि महालक्ष्मी पण जवळ आलेल्या आहेत, मला सगळी तयारी करायची, माझं पार्लरचं राहून जाईल. म्हणून मग आम्ही कुठेही कुठल्याही मॉलमध्ये न जाता डायरेक्ट घरी जायला निघालो. आज संडे होतं आणि इथं बघा सिनेमा हॉलसाठी तिकीट तिकिटासाठी पण गर्दी आहे, वेटिंगला उभा होती माणसं, कारण रविवारी पावसा पाण्याचं शक्यतो दुपारच्या शोला येतात सगळेजण आणि रस्त्यावर पाणी असल्यामुळं कसं बसं तिला पकडून, तिला खूप चिकचिक वाटत होतं, घाण वाटत होतं तिला, नको मम्मा चालत म्हणतच होती, नकोच म्हणत होती ती, पण तिला.
तर चला, मी तुम्हाला सांगितलं होतं की मी साड्यांना साध्या मशीनवरती फॉल लावते. साधी म्हणजे माझी साधी मशीन आहे, पिको फॉलची मशीन नाही आहे. तर ते कसं लावते ते मी तुम्हाला सांगते. म्हणजे आयडिया तर आलीच असेल, खाली खालून साधी सिलाई मारायची, पण हां साधी सिलाई मारायची आणि थोडीशी बारीक मारायची, त्याच्यामुळे ते निघत नाही. आणि वरून हात शिलाई करून घ्यायची, आपण जसं करतो तसं. मी तर असंच करते बऱ्यापैकी माझ्या साड्यांना, कारण आता काय होतं बऱ्याचदा साड्यांना वन साईडनेच पिको करावा लागतो, वन साईडला, कारण दुसऱ्या साईडला ऑलरेडी लेस वगैरे लावलेली असते किंवा टसल्स दिलेले असतात, ते त्याच्यामुळं काय तिथं पिको करायची गरज पडत नाही. मग मी काय करते, कुठं असंही आपण कोणत्या एवढ्या जास्त साड्या घालतो आणि नेसत्या पदराला आपण पिको केला तरी काय तेवढं पिको केला काय साधी शिलाई केली काय तेवढं काय दिसत नाही, त्याच्यामुळे तुम्ही पण करू शकता. मी तर करते बाबा, मी तर थोडेफार पैसे वाचवण्याचा नक्कीच प्रयत्न करते. तुम्हाला पटलं तर तुम्ही पण असं करत जा. आणि छानपैकी बारीकशी व्यवस्थित शिलाई मारली का काय तेवढं कोणाला दिसत नाही. आणि असे आतला नेसता पदर कुठला कोणाला दिसतो तेव्हा.
असं मी फॉलचे <coughs> थोडेफार पैसे तर वाचवते. फक्त अठरा रुपयाला की एकवीस बावीसला फॉल येतो. चांगल्या चांगल्या कंपनीचा आणला तरी खूप फार तर फार पंचवीस रुपयाला फॉल येतो. पंचवीस रुपयात पिको फॉल आपलं आपलं करून घ्यायचं. बाहेर पन्नास रुपये रेट चालू आहेत, पन्नास रुपये मी फॉलसाठी घालवत नाही, मी तर घरीच करते. तर चला दोन साड्यांना फॉल कराय फॉल लावायचा आहे. तर आता वरती आपल्या सिलाई मशीनच्या रूममध्ये जाऊया. आणि आरूचं उद्या ॲन्युअल डे आहे, ॲन्युअल डेची तयारी चालू आहे. तर त्याच्यासाठी हा तिचा ब्लाऊज आहे, हा रेंटने आणलेला आहे ड्रेस सगळ्या ग्रुपसाठी सेम कलर सेम सेम. तर त्याला थोडंसं फिटिंग करायचं आहे आणि नॉड आहे तिथं थोडीशी शिलाई टाकायची, म्हणजे अचानक तिला तिथं निघायला नको किंवा तुटायला नको म्हणून. तर चला, तर आता दिवस मावळायला गेलेला आहे. एक मैत्रीण आली आणि त्याच्या चक्करमध्ये ना खूप वेळ गेला माझा आणि म्हणून लेट झालं. तर आता वरच्या रूममध्ये तेवढी लाईट पण एवढा बल्ब नाही आहे, कारण वरच्या रूम आमच्या अजिबात वापरात येत नाहीत. वरच्या तिन्हीच्या तिन्ही बेडरूम अशाच असतात. दीदी एकट्या झोपतात वरती, ते पण कधी वरती कधी खाली असं होतं. त्याच्यामुळे वरती मम्मी पप्पा गावाकडे गेल्यापासून तेवढं लाईट आणि फॅनची गरजच पडत नाही, म्हणून आम्ही लक्ष पण देत नाही. आणि या रूममध्ये फक्त सिलाई करायची असेल तरच मी येते, ती पण सिलाई मशीन इथं खिडकीच्या समोर असल्यामुळं मी इथं आरामात सिलाई करू शकते. तर आता दिवस मावळायला गेल्यामुळं सिलाई करायला मला इथं नीट दिसणार नाही, म्हणजे करायचंच म्हणलं तर दिसेल, पण खरं सांगायचं तर संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करायची, सहा वाजत आलेले जवळजवळ. तर साड्या मी तुम्हाला दाखवते कोणत्या आहेत. अशाच आहेत साड्या त्या सिम्पल, एक तर दाखवली होती आणि दुसरी सिम्पल साधीशीच आहे. तर आता फक्त आरूच्या ब्लाऊजला सिलाई मारते आणि स्वयंपाक करून घेते, बाकी मग उद्या करेल. आणि वाटलंच तर उद्याच्या व्लॉगमध्ये तुम्हाला नक्की दाखवेल फॉल कसा लागला, कसा दिसतोय आणि कसं करायचं वगैरे थोडंसं. चला, तर आता इथं उभं उभंच मी आरूच्या ब्लाऊजला तेवढी एक सिलाई मारून घेते, कारण आता साड्यांना करायला मला वेळ नाही आहे, म्हणून मग फटाफट करून घेते सिलाई. आणि साड्या दुसरी जी साडी आहे ती एकदम साधी सिंपल आहे, जे की मला गावाकडे डेली वापरायला लागतात अशा साड्या, साध्या सिंपल आणि हलक्या फुलक्या. तर खूप छान वाटत आहेत हे फ्लावर या साडीतले, आणि दोन कलर पण खूपच छान, पर्पल कलर आणि येलो कलरची फुलं खूप छान वाटतात, म्हणून मला ही साडी फार जास्त आवडली. आणि दुसरी साडी तर मी तुम्हाला दाखवलेलीच होती, या साडीवरती हा फॉल लावायचा आहे मला. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढं शेअर करते, आपण भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. या व्लॉगला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग भेटूयात उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.